जय संत सेना मित्रांनो, आज आम्ही मध्य प्रदेशमधील उमरिया जिल्ह्यातील बांधवगड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं विशेष म्हणजे संत सेना महाराज यांची 724वी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. याच ठिकाणी का साजरी करतात तर बांधवगड हे जे काही ठिकाण आहे हे संत सेना महाराजाचं जन्म ठिकाण आहे. जन्म ठिकाण म्हणून ओळखलं जातं. तुम्ही अनेक पुस्तकात वाचला असन, अनेक ग्रंथामध्ये, अनेक वेदामध्ये, अनेक कीर्तनामध्ये वाचलेलं आहे की बांधवगड हे, आणि खरोखर या ठिकाणी बांधवगड या ठिकाणी संत सेना महाराजाचं जन्मस्थळ आहे. आज 2 दिवसाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे जयंतीनिमित्त. तुम्ही पाहत असताना की विविध राज्यातून लोक इथं आलेले आहेत. राजस्थान आसन, मध्य प्रदेश आसन, त्याच्यानंतर पंजाब आसन, महाराष्ट्र आसन, अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. काय तर उद्याच्याला संत सेना महाराजांची 724वी जयंती खूप मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केली जाते आणि विशेष म्हणजे शासनाच्या वतीनं काय ही साजरी केली जाते. आता हा जो काही कार्यक्रम केला जातोय या कार्यक्रमाला शासनाच्या वतीनं निधी देण्यात येतो, शासनाच्या वतीनं परवानगी देण्यात येते संत सेना महाराजच्या जन्मस्थळाला भेट देण्यासाठी. आणि हा जो कार्यक्रम आहे हा भारतीय सेन समाज यांच्या वतीनं केला जातो, दरवर्षीच केला जातो. विविध झाक्या वगैरे केल्या जातात, विविध सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात आणि या ठिकाणी विविध राज्यातून जे समाज बांधव येतात त्यांना इथं राहण्याची, जेवणाची, झोपण्याची सर्व मोफतमध्ये सोय केली जाते. तर या ठिकाणी संपूर्ण भारतामधून विविध राज्यामधून लोक येत असतात. ज्यांना शक्य झालं त्यांचं स्वागत आहे, परंतु जे आले नाहीत त्यांनी आपापल्या ठिकाणी उद्याच्याला संत सेना महाराज यांची जयंती साजरी करावी असं माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे. मी या ठिकाणाहून तुम्हाला फेसबुकच्या माध्यमातून दाखवू शकतो, परंतु या ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपलं जे काही नाभिक परिवार यूट्यूब चॅनल आहे यावर तुम्ही बांधवगड उमरिया या ठिकाणचे सर्व अपडेट तुम्ही पाहू शकता. जय मित्रांनो, या ठिकाणी राजस्थानमधून एक बांधव आलेले जयंतीसाठी आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया घेऊ. भाई साहब, आप कहाँ से आए?
हम राजस्थान से नागौर से हैं सर.
कौन से कार्यक्रम के लिए आए?
हम दर्शन के माफिक आए हैं सेन जी महाराज की पुष्ट जमी.
कब से आते?
मैंने पहली बार आए हैं, मेरी टीम आती है, 5-6 साल हो गया.
ऐसा क्या, कैसा लग रहा है यहाँ पे आके?
अच्छा लग रहा है. हमारे कुल गुरु है, कुल आराध्य देव है सेन जी महाराज, उनके दर्शन की अभिलाषा लेके आए हैं.
सेन समाज के लिए आप क्या आह्वान करेंगे यहाँ से, क्या कहेंगे?
पहला तो मेरा ये बात है कि भी जो भी सेन के अलावा जो ये श्वेता ठाकुर नंदवंश वो हटा के सिर्फ सेन से ही संबोधित करे सभी को.
और सेन जयंती के उपलक्ष्य में आप क्या बताएंगे?
हम ये बतलाना चाहते हैं कि अखंड भारत के सेन समाज एक ही जाजम पे एक ही ज़मीन पे बैठ के एक साथ चले.
ओके, आपका परिचय?
मेरा नाम नंद किशोर है, पिताजी का नाम घनश्याम जी, जिला नागौर, राजस्थान.
तर तुम्ही पाहत असताना हे राजस्थानमधून आलेले आहेत. काय आम्ही महाराष्ट्रामधून आलोत, काही गुजरातमधून आलेले आहेत. असे विविध राज्यातून या ठिकाणी संत सेना महाराज जयंतीसाठी या ठिकाणी उभारलेले आहेत. ही आपली महाराष्ट्रातील वारकरी मंडळी आहे. आपण यांच्याशी थोडक्यात परिचय घेऊया. या ठिकाणी महाराष्ट्रातून हबप प्रकाश महाराज कंठाळे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी पण चर्चा करू. महाराज, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
मी प्रकाश महाराज कंठाळे परभणीकर. आज या ठिकाणी येण्याचं कारण संत शिरोमणी श्री सेनजी महाराज जन्मोत्सव उमरिया या ठिकाणी बांधवगड अशा या पवित्र स्थळावर, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, किंवा संत चरणीचे रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग रामनाम उपजे आवडी, सुख घरोघरी वाढू लागे. आणि हा असा सुंदर असा असणारा उत्सव सोहळा बऱ्याच दिवसापासून मनामध्ये इच्छा होती की हा सोहळा पाहावं आणि महाराजांच्या जन्मभूमीवर नतमस्तक व्हावं. यावर्षी माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आमच्या माधवजी सर यांच्या माध्यमातून आमच्या हरिभक्त परायण घोडके साहेब, आमच्या हरिभक्त परायण कैलासजी भालेरावजी यांच्या सानिध्यामध्ये इथं येण्याचं मला सौभाग्य प्राप्त झालं. मी माझ्या जीवनाची धन्यता या ठिकाणी मानतो.
मित्रांनो, हे जे प्रकाश महाराज कंटाळे आहेत हे संत सेना महाराज यांच्या जीवनावर प्रवचन कीर्तन करत असतात. यांची सर्वात महत्त्वाची एक जमेची बाजू म्हणजे कोरोना काळामध्ये यांना कोरोना झाला होता. क्या भाईजी, इनको कोरोना हुआ था, ये हॉस्पिटल में थे और हॉस्पिटल में से उन्होंने सेन जी महाराज के ऊपर प्रवचन दिया था. क्या क्या अभी वो कोरोना से ठीक हो गए और पहली बार
नहीं आ सका तो वहीं से मैं बेड पे से एक एक घंटा
और उन्हीं के वो उन्हीं की आज्ञा से ही ये तैयार हुए हैं.
इधर, हाँ, और आता आज ते कोरोना काळात त्यांनी प्रवचन फेसबुक लाईव्हवर केलं होतं
हाँ हाँ, उनका आशीर्वाद मिला इनको.
बस बस बस.
आणि आज त्याचंच फळ म्हणून ते आज बांधवगड या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी हे हबप विश्वनाथ महाराज घोडके आलेले आहेत. हे महाराष्ट्र परळी इथून आलेले आहेत. तर यांचं वैशिष्ट्य असं आहे की ह्यांनी 19 वर्ष मिलिटरीमध्ये ड्युटी केलेली आहे आणि ड्युटी झाल्यानंतर त्यांनी अध्यात्माचं वसा घेतलेला आहे. आज ते विविध ठिकाणी संत सेना महाराज असन आध्यात्मिक कीर्तन करत असतात. तर घोडके महाराज, तुम्हाला आज कसं वाटतं इथे येऊन?
फार
आनंदाचा दिवस आहे, कारण हे तुमच्या माध्यमातूनच आम्हाला माहिती पडलं की बांधवगड कुठं होतं काय नाही. आणि तुम्हाला गेल्या वर्षी विचारून मी आलो आणि गेल्या वर्षीही संत शिरोमणी सेनजी महाराजांच्या बांधवगड इथं दर्शन करण्याचा सौभाग्य प्राप्त झालं आणि त्यानुसार आजही इथं येण्याचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे.
कसं वाटतंय नेमकं?
फार आनंदाची. आपण किती जरी आयुष्यामध्ये कमिवलो तरी सगळं इथं सोडून जायचं आहे. धन संत सेना महाराजांचा एक अभंग आठवतोय, धन कोणा कामा आले पहा विचारून यायचं भले. म्हणजे धन आपल्याला काहीच नाही, सगळं इथं सोडून जायचं आहे. पण आपल्या मनाची शांती, आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं झालं तर आपले आराध्य दैवत संत सेन महाराज यांच्या चरणी आत्मा लीन झाला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे इतर कुणी महाराष्ट्रातच बी असतील, संपूर्ण देशामध्ये असतील, संपूर्ण समाज एकत्र येऊन संत सेन महाराजांची पुण्यतिथी जयंती एकदम आनंदानं साजरी केली पाहिजे, सगळा समाज एकजूट झाला पाहिजे असं मी सर्वांना विनंती करतो.
तुमचा परिचय द्या एकदा.
मी माजी सैनिक विश्वनाथ महाराज घोडके, 19 वर्ष फौजमध्ये सर्व्हिस झाली. त्यानंतर सिक्युरिटी ऑफिसर म्हणून नागनाथ अप्पा हार्दी इंजिनिअरिंग कॉलेजवर 17 वर्ष सर्व्हिस केलेली आहे आणि आता माजी सैनिक महामंडळ मेस्कोमध्ये सर्व्हिस करीत आहे. परंतु ज्या ठिकाणी देवाचं धर्माचं कार्य असेल त्या टायमाला जरूर जातो आणि प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं जाण्याचं सौभाग्य प्राप्त होईल तिथं तिथं जाण्याचा प्रयत्न करतो.
ओके मित्रांनो, या ठिकाणी एक बालाघाट या ठिकाणाहून पण एक बांधव आलेले आहेत, आपण त्यांची पण प्रतिक्रिया घेऊ. भाई जी, आपका परिचय दीजिए, आप कहाँ से आए?
मैं सुधीर श्रीवास मध्य प्रदेश के बालाघाट ज़िले से आया हूँ और ये पूरे देश के सेन समाज का जन्मस्थली है, जहाँ पूरे देश के सेन समाज के लोग इकट्ठा होकर सेन जयंती मनाते हैं। और पूरे देश में जो लोग सेन जयंती मनाते हैं वो उनके आराध्य, हमारे सेन महाराज जी के आराध्य सेन जी महाराज जी का यह जन्मस्थली है। हम सौभाग्य की बात है कि आज हम यहाँ पे खड़े हैं और इस पवन धरती पर सेन तीर्थ के नाम पर जो धरती है, इस धरती पर हम खड़े होकर आज अपने आप को सौभाग्यशाली समझते हैं। और देश के हम सभी समाज, सेन समाज के लोगों को आमंत्रित करते हैं कि अपने जीवन में एक बार इस सेन तीर्थ में अपना यात्रा करें और से अपने आप को सौभाग्यशाली समझें। जिस सेन समाज के हमारे आराध्य, हमारे पूर्वज के आराध्य देव हैं, हमारे कुल देवता बोलना चाहिए, हमारे जहाँ कुल देवता है उनके दर्शन के लिए एक बार इस सेन तीर्थ को आपको आना चाहिए और अपने आप को और अपने परिवार को भाग्यशाली समझना चाहिए। सभी तीर्थों में एक तीर्थ है हमारा सेन तीर्थ। उस सेन तीर्थ को आकर अपने परिवार को गंगा पार कराना चाहिए। ऐसी मेरी सबसे सेन समाज के पूरे देश के लोगों से मेरी आशा भी है और विनम्र भी है। आने वाले समय में हम यहाँ पे भव मंदिर सेन समाज के संत का भव मंदिर भी देखेंगे और उस भव मंदिर के निर्माण में हो सकता है देश के माननीय प्रधानमंत्री जी भी भूमि पूजन में आए। तो आप सभी से निवेदन है कि उस भव कार्यक्रम के रूपरेखा की तैयारी के लिए और उस कार्यक्रम के उपस्थिति में और अपने परिवार समेत उस कार्यक्रम में आए और इस तीर्थ का दर्शन कर अपने आप को सौभाग्यशाली समझे। जय सेन महाराज की।
मित्रांनो, महाराष्ट्रामधून तिसरी व्यक्तीचा जो परिचय देणार आहे ती आहेत कैलास माणिकराव भालेराव. हे परभणी या ठिकाणाहून आलेले आहेत आणि यांचं विशेष म्हणजे हे मागील 28 वर्षापासून संत सेना महाराज यांची पायी दिंडी काढत असतात, म्हणजे आळंदी ते पंढरपूर. तर असे हे 28 वर्षापासून संत सेना महाराजाची अविरतपणे सेवा करतात, त्यांच्या कार्याचा आणि प्रसार आणि प्रचार करतात. तर आज ते बांधवगड या ठिकाणी आलेले आहेत. तर आज आपण त्यांची प्रतिक्रिया पाहूया की त्यांना काय वाटतं आणि त्यांचं काय मत आहे. तुमचा परिचय द्या थोडक्यात.
जय श्री संत सेना महाराज.
हां,
मी माझं भाग्य समजतो की संत सेना महाराजाच्या अंशामध्ये जन्म झाला.
थोडं मोठ्या नावात.
मी माझं भाग्य समजतो संत सेना महाराजाच्या अंशामध्ये माझा जन्म झाला आणि काहीतरी समाजाविषयी, संताविषयी काहीतरी करावं म्हणून मी माझी सेवा 28 वर्षापासून सतत सेवा करत असतो. आणि बांधवगडला याचं म्हणजे कसं, आता हे जन्मच ठिकाण असल्यामुळं प्रत्येकानं म्हणजे नाभी समाजाच्या बांधवाने प्रत्येकाने बांधवगडला यायला आलंच पाहिजे आणि इथं येऊन दर्शन घेतलंच पाहिजे. मी एवढं सांगून जय संत सेना.
सेना महाराज की जय.
तर मित्रांनो, या पद्धतीनं महाराष्ट्रातून, राजस्थानमधून, विविध राज्यातून आलेल्या जे भाविक भक्त आहेत यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. यांचं सर्वांचं म्हणणं एकच आहे की बाबा संत सेना महाराजांची ज्या पद्धतीनं तुम्ही पुण्यतिथी साजरी करता त्याच पद्धतीनं तुम्ही संत सेना महाराजाची जयंतीसुद्धा साजरी केली पाहिजे. परंतु साजरी करण्याच्या अगोदर ज्या पद्धतीनं देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही म्हणतात त्या पद्धतीनं या जन्मस्थळाला भेट दिली पाहिजे, तरच आपल्याला संत सेना महाराजाचं कार्य काय आहे हे आपल्याला कळून येईल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आज संत सेना महाराज जयंतीचा पहिला दिवस आहे आणि या ठिकाणी विविध ठिकाणाहून आलेल्या लोक भाविकांची आपण प्रतिक्रिया पाहिलेली आहे. तर पुढचे सुद्धा असेच अपडेट देत राहीन. तुम्ही मित्रांनो आपल्या नाभिक परिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इथला सर्व कार्यक्रम या ठिकाणी भेटला जाईल.
सेना महाराज की जय.
जय सेना महाराज जय.
संत
सेना महाराज की जय.
महाराज की जय.